श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमत दासबोध या ग्रंथामधील दशक आठवा यामधील समास सहावा दूश्चीत निरूपण याविषयीचे विवेचन श्रवण करणार आहोत. श्रोते हो, तुम्हाला जर आपल्या चॅनलवरील व्हिडिओ श्रवण करायला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये कमेंटही करा. समर्थ रामदास स्वामी दूश्चीत निरूपण या समासामध्ये सांगतात की ब्रम्हदर्शन होण्यास संत समागम अत्यंत आवश्यक आहे, यामध्ये शंकाच नाही. पण संत समागम लाभला तर किती दिवसांमध्ये ब्रम्हदर्शन होते असा प्रश्न आहे. पुष्कळ जणांना संत संगती लाभते, ती बराच काळ टिकते देखील. असे असूनही फारच थोड्या पुरुषांना ब्रम्हदर्शन घडते आणि याचेच वर्णन या समासामध्ये समर्थ रामदासांनी सांगितलेले आहे. जगामध्ये समता जर कोठे आढळत असेल तर ती फक्त संतांपाशीच आढळते. आपण भोगत असलेले ब्रह्मानंद प्रत्येक संत अगदी मुक्त हस्ताने उधळत असतो. तो घेण्याला आणि घेऊन पचवण्याची ताकद येण्याला जी मनाची तयारी लागते ती फार थोड्या माणसांमध्ये दिसते. आणि म्हणूनच संत समागम घडून देखील ब्रह्मदर्शनाचा जो सोहळा असतो तो सगळ्यांनाच भोगता येत नाही. आत्मा कसा आहे हे समजून जो मनाने शांत होतो, जो इंद्रिय संयमन करतो, जो अंतर्मुख होतो, जो सहनशील बनतो आणि जो एकाग्रचित्त होतो त्यास स्वतःच्या अंतर्यामी आत्मदर्शन होते. अर्थात ब्रम्हदर्शन घडण्यास माणूस मोठा एकाग्रचित्त आणि प्रयत्नशील असायला हवा. जो माणूस एकाग्रचित्त नसतो तो व्यग्रचित्त असतो आणि व्यग्रचित्ताला श्री समर्थ रामदास स्वामी दूषितपणा असे नाव देतात. आळशीपणा, दूषितपणा यामध्ये समर्थ रामदास स्वामी सांगतात की परमार्थी माणूस एकाग्र अवधान असणारा, इंद्रियांना सदैव ताब्यात ठेवणारा आणि आळस व निद्रा यांपासून दूर असणारा असा असला पाहिजे. या गुणांनी संपन्न माणूस संत समागमात राहिला तर पाहता पाहता तो तयार होतो. त्याची बुद्धी अत्यंत सूक्ष्म बनते आणि एकाग्र झाली की मायेचा पडदा फाडून स्वस्वरूपाशी तदाकार होते. सत्पुरुषाची संगत धरल्यावर किती दिवसांमध्ये ब्रम्हदर्शन घडून येते किंवा मुक्ती लाभते असा प्रश्न आहे. याचे उत्तर देताना सांगतात की सत्पुरुष जो उपदेश करतो त्यावर जर संपूर्ण विश्वास ठेवला तर ताबडतोब आत्मज्ञान होऊन मुक्ती लाभते. पण दूषितपणामुळे आपली फार मोठी हानी होते, नुकसान होते. सत्पुरुषाने जे सांगितले आहे त्यावर विश्वास न बसणे हा दूषितपणाचाच एक परिणाम आहे.
दूषितपणामध्ये मन सुचित असते, पण एकाएकी ते दूषित होते. दूषित मन हे अगदी अशांत असते आणि या अशांत मनाला शांत कसे करावे, एकाग्रचित्त कसे व्हावे ते समर्थ रामदास स्वामी सांगतात. निरनिराळ्या वस्तूंकडे व विषयांकडे मन ओढले जाते, ते प्रथम थांबवावे, नंतर खऱ्या खऱ्या आवडीने श्रवण करायला बसावे. वेळ वाया जाऊ न देण्याबद्दल सावध असावे. अशा रीतीने आपला काळ हा सार्थकी लावावा. आपण जो ग्रंथ श्रवण करतो त्यामधील अर्थ आणि प्रमेये किंवा सिद्धांत बरोबर शोधून काढावेत आणि आपल्या बुद्धीमध्ये ते साठवावेत. मनाची तन्मयता किंवा एकाग्रता बिघडून चित्त व्यग्र झाले, आपले अवधान भलतीकडे गेले तरी परत फिरून श्रवण करावे. यासाठी समर्थ रामदास स्वामी पाषाणाचा दृष्टांत देतात. ग्रंथांमधील अर्थ बुद्धीमध्ये न साठवता जो उगाच श्रवण करतो तो खरा श्रोता नव्हे, मनुष्य मनुष्यरूप घेतलेला तो पाषाणच आहे असे सांगतात. समजा एखादा वाकडा तिकडा फोडलेला दगड आहे, त्याला टाकीने घडवून नीट केले, पुन्हा जर तो बघितला तर अगदी जसाच्या तसाच असतो. टाकीचा घाव घालून दगडाची खपली काढली तर ती काही पुन्हा त्या दगडाला जाऊन चिकटत नाही. पण माणसांमध्ये तसे होत नाही. चांगल्या उपदेशाने माणसांची वाईट बुद्धी झाडली तर तेवढ्यापुरतीच बाजूला सरकते, परंतु पुन्हा ती त्याला येऊन चिकटते. एखाद्या माणसाला त्याचा दोष अवगुण समजावून दिला तर तो तेवढ्यापुरताच सुटतो, पण पुन्हा तो त्यांच्या अंतर्यामी हजर होतो. पाषाणाचे असे होत नाही. आणि म्हणूनच समर्थ रामदास स्वामी म्हणतात की माणसांपेक्षा पाषाण फार चांगला आहे असे समजावे. श्री समर्थ सांगतात की दूषितपणाने मानवी जीवनाची कशी नासाडी घडून येते याचे फार मार्मिक व सूक्ष्म वर्णन म्हणजे मनाचा अस्थिरपणा, श्रद्धाहीनपणा, श्रम करण्याचा कंटाळा, लक्षहीनपणा, चित्ताची व्यग्रता, विचारात घोटाळा आणि निश्चिंतपणाचा अभाव इत्यादी घातक मनोवृत्ती दूषितपणाने येते. या दूषितपणामुळेच माणसाचा घात होतो. दूषितपणा अंगी असेल तर धड प्रपंच होत नाही व परमार्थही घडत नाही. दूषितपणामुळेच कार्याचा नाश होतो, सदैव काळजी लागते आणि कोणत्याही गोष्टीचे धड स्मरण राहत नाही. यामुळे जीवन नकोसे वाटते, शत्रूसारखे ते ताप देते, जन्म मरण पाठीस लागते आणि या सगळ्याच दृष्टीने मनुष्याचे नुकसान होते. दूषितपणामुळे साधना घडत नाही, भजन घडत नाही आणि म्हणूनच साधकाला आत्मज्ञानाची प्राप्तीही होत नाही.
दूश्चीतपणा म्हणजेच अशांत, अस्थिर, अश्रद्ध आणि अनिश्चित चित्त होय. केवळ दूश्चीतपणामुळे माणसाचे केवढे नुकसान होते आणि त्यामध्ये आळसाची भर पडली की मग जीवित अगदीच वाया जाते. समर्थ रामदास स्वामींना आळशी माणसे अगदी मनापासून आवडत नाहीत. माणूस आळशी बनला की त्याला खूप निद्रा घ्यावयाची सवय लागते. खूप खावे, खूप निद्रा घ्यावी आणि उरलेला वेळ उगाच वाया घालवावा अशी त्याला सवय लागते. दूश्चीतपणा, आळशीपणा आणि झोपाळूपणा ही तीन अज्ञानाची खरी लक्षणे आहेत. आळसाने झोप घेण्याची सवय वाढते, वासनांचा विस्तार होतो, निश्चय करण्याची जी सद्बुद्धी असते ती शून्य बनते. माणसाच्या बुद्धीला दोन बाजू आहेत. इंद्रियांच्या द्वारातून आत येणारी दृश्य जगाची माहिती व्यवस्थितपणे रचून दृश्य वस्तूंचे ज्ञान करून देणारी एक बाजू, तर दुसरी म्हणजे दृश्य वस्तूंवरून वृत्ती काढून घेऊन अंतर्मुखपणे स्वस्वरूपाकडे पाहणारी दुसरी बाजू आहे. बुद्धीच्या दुसऱ्या बाजूला सद्बुद्धी किंवा प्रतिभा असे म्हणतात. जेथे सद्बुद्धी नाही तेथे परमार्थ नाही. सद्बुद्धी अति निश्चयात्मक असते आणि ती निर्माण करणे व वाढवणे हे साधनेचे मर्म आहे. आणि आळसाने मात्र सद्बुद्धीचा नाश होतो. ही सर्वात मोठी हानी आहे. आधीच दूश्चीतपणा, त्यात आळशीपणा आणि त्यामध्ये निद्रेचा विलास ही दुष्टत्रयी जेथे ज जमली तेथे सबंध आयुष्याची नासाडी झाली असे समजावे. निद्रा, आळस आणि दूश्चीतपणा ही तीन खरी मूर्खांची लक्षणे आहेत असे समर्थ रामदास स्वामी अगदी ठामपणे सांगतात. समाचा समासाच्या सुरुवातीलाच श्रोत्यांनी असा प्रश्न केला होता की सत्समागम केला असता मुक्ती मिळण्यास किती दिवस लागतात? याचे उत्तर सांगताना सांगतात की लोखंड हा परिसाला लागतो. पाण्याचा थेंब समुद्रात पडला, एक नदी गंगेला येऊन मिळाली. ज्या क्षणी हे घडते त्याच क्षणी लोखंड सोने बनते, तर पाण्याचा थेंब सागर बनतो आणि नदी ही गंगारूप होऊन जाते. त्याचप्रमाणे जो अत्यंत सावध आहे, कष्टाळू आहे आणि तत्पर आहे त्यास संत समागमामध्ये ताबडतोब मोक्षप्राप्ती होते. ज्याच्या अंगी हे गुण नाही त्यांना अत्यंत सूक्ष्म ब्रह्मस्वरूप पाहू म्हटले तरी ते पाहता येत नाही. परमार्थाच्या अनुभवामध्ये शिष्याची बुद्धीच तयार व्हावी लागते, अत्यंत सूक्ष्म बनावी लागते आणि अशी बुद्धी तयार ज्याच्यापाशी असते त्यास वेळ लागत नाही. जो अनन्य होऊ शकतो त्यास ताबडतोब मोक्ष लाभतो. ज्याची बुद्धी अत्यंत सूक्ष्म आहे आणि जो अनन्य होऊ शकतो त्यास स्वरूप साक्षात्कार होण्यास एक क्षण देखील लागत नाही. अनन्य श्रद्धा असल्यावाचून नुसती सूक्ष्मबुद्धी ही कामास येत नाही.
सूक्ष्मबुद्धी नसेल तर सद्गुरू जे सांगतात त्याचा बरोबर अर्थच कळत नाही. अनन्य श्रद्धा नसेल तर आत्मवस्तू आकलन होत नाहीत आणि म्हणून प्रज्ञा आणि विश्वास या दोन्हींनी देहाभिमान नाहीसा होतो. देहबुद्धी गळून जाते. मी देह आहे ही भावना नाश पावली की अगदी सहजपणे आत्मवस्तू लाभते आणि अशा रीतीने संत संगतीमुळे उत्तम गती लाभण्यास विलंब लागत नाही. जो मनुष्य आपल्या ध्येयाविषयी जागरूक आहे, पुष्कळ श्रम करण्यास तयार आहे, प्रज्ञावंत म्हणजेच बुद्धिमान आहे आणि खरा श्रद्धावंत आहे, त्याला साधनाचे कष्ट करावेच लागत नाही. शिवाय इतर जे श्रद्धावंत व भोळे असतात अशा माणसांना देखील साधन केल्यानंतर मोक्ष हाती येतो. जो जीव प्रज्ञावंत आणि श्रद्धावंत असतो त्याला संतांकडून संक्रमित झालेली आत्मशक्ती पचते आणि त्याची प्रतिभा जागी होऊन त्यास आत्मदर्शन घडते. अशा प्रकारे दूषितपणाचे अतिशय सुंदर असे विवेचन समर्थ रामदास स्वामींनी या समासामध्ये केलेले आहे. चला तर मग ओवी स्वरूपामध्ये श्रवण करूयात दूश्चीत निरूपण. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ, श्रीराम. श्रोता विनवी वक्तयासी, सत्संगाची महिमा कैसी, मोक्ष लाभे किता दिवसी, हे मज निरोपावे श्रीराम. धरिता साधूची संगती, किती दिवसा होते मुक्ती, हा निश्चय कृपामूर्ती मज दिनास करावा श्रीराम. मुक्ती लाभे तत्क्षणी, विश्वासता निरूपणी, दूषितपणे हानी होतसे श्रीराम. सुचितपणे दूषित मन होते अकस्मात, त्यास करावे निवांत कोणे परी श्रीराम. मनाच्या तोडून ओढी, श्रवणी बैसावे आवडी, सावधपणे घडीने घडी, काळ सार्थक करावा श्रीराम. अर्थप्रमेय ग्रंथांतरी, शोधून घ्यावे अभ्यंतरी, दूषितपणा आले तरी पुन्हा श्रवण करावे श्रीराम. अर्थांतर पाहिल्याविन उगेची करी जो श्रवण, तो श्रोता नव्हे पाषाण मनुष्य वेशे श्रीराम. येथे श्रोते मानितील शीन, आम्हास केले पाषाण, तरी पाषाणाचे लक्षण सावध ऐका श्रीराम. वाकुडा तिकडा फोडिला, पाषाण घडून नीट केला, दुसरे वेळेसी पाहिला तरी तो तैसाची असे श्रीराम. टाकीने खपली फोडिली, ते मागुती नाही जडली, मनुष्याची कुबुद्धी झाडिली तरी ते पुन्हा लागे श्रीराम. सांगता अवगुण गेला, पुन्हा मागुता जडला, या कारणे महाभला पाषाण गोटा श्रीराम. ज्याचा अवगुण झडेना तो पाषाणाहून उना, पाषाण आगळा जाना कोटी गुणे श्रीराम. कोटी गुणे कैसा पाषाण त्याचेही ऐका लक्षण. श्रोती करावे श्रवण सावध होऊनी श्रीराम. माणिक मोती प्रवाळ पाची वडूर्य वज्र नीळ. गोमेदमणी परिस केवळ पाषाण बोलिजे श्रीराम. याही वेगळे बहुत सूर्यकांत सोमकांत. नाना मोहरे सप्रचित औषधा कारणे श्रीराम. याही वेगळे पाषाण भले नाना तीर्थी जे लागले. वापी कूप सेखी झाले हरिहर मूर्ती श्रीराम. याचा पाहता विचार पाषाण ऐसे नाही सार. मनुष्य ते काय पामर पाषाणा पुढे श्रीराम. तरी तो ऐसा नव्हे पाषाण जो अपवित्र निष्कारण. तया सारिका देह जाण दूषित भक्तांचा श्रीराम. आता असो हे बोलणे घात होतो दूषितपणे. दुश्चितपणाचे निगुणे प्रपंचना परमार्थ. दुश्चितपणे कार्य नासे दुश्चितपणे चिंता वसे. दुश्चितपणे स्मरण नसे क्षण एक पाहता श्रीराम. दुश्चितपणे शत्रुजीने दुश्चितपणे जन्म मरणे. दुश्चितपणे गुणे हानी होय श्रीराम. दुश्चितपणे नवे साधन दुश्चितपणे न घडे भजन. दुश्चितपणे नव्हे ज्ञान साधकासी श्रीराम. दुश्चितपणे नवे निश्चय दुश्चितपणे न घडे जय. दुश्चितपणे होय क्षय आपुल्या स्वहिताचा श्रीराम. दुश्चितपणे न घडे श्रवण दुश्चितपणे न घडे विवरण. दुश्चितपणे निरूपण हातीचे जाये श्रीराम. दूषित वैसलाची दिसे परितो सतची नसे. चंचळ चक्री पडिले असे मानस तयाचे श्रीराम. वेडे पिशाच निरंतर अंधमुखे आणि बधिर. तैसा जाणावा संस्कार दूषित प्राणी यांचा श्रीराम. सावध असोन उमजेना श्रवण असोन ऐकेना. ज्ञान असोन कळेना सारा सार विचार श्रीराम. ऐसा जो दूषित आळसी परलोक कैचा त्यासी. जयाचे जीवी अहर्निशी आळस वसे श्रीराम. दुश्चितपणापासून सुटला तरी तो सवेच आळस आला. आळसा हाती प्राणी आला उसंतची नाही श्रीराम. आळसे राहिला विचार आळसे बुडाला आचार. आळसे नव्हे पाठांतर काही केल्या श्रीराम. आळसे घडेना श्रवण आळसे नव्हे निरूपण. आळसे परमार्थाची खून मळीन झाली श्रीराम. आळसे नित्यनेम राहिला आळसे अभ्यास बुडाला. आळसे आळस वाढला असंभाव्य श्रीराम. आळसे गेली धारणा धृती आळसे मळीन झाली वृत्ती. आळसे विवेकाची गती मंद झाली श्रीराम. आळसे निद्रा वाढली आळसे वासना विस्तारली. आळसे शून्याकार झाली सद्बुद्धी निश्चयाची श्रीराम. दुष्चितपणा सवे आळस आळसे निद्रा विळास.
निद्रा विलासे केवळ नाश आयुष्याचा श्रीराम. निद्रा आळस दूषितपण हेची मूर्खाचे लक्षण. येणे करिता निरूपण उमजेची ना श्रीराम. हे तिन्ही लक्षणे जेथे विवेक कैचा असेल तेथे अज्ञानास यापरते सुखची नाही श्रीराम. क्षुधा लागताच जेविला जेवून उठता आळसाला आळस येता निजेला सावकाश श्रीराम. निजोन उठताच दुष्चित कदा नाही सावचित तेथे कैचे आत्महित निरूपणी श्रीराम. मर्कटापासी दिल्ले रत्न पिशाच्याच्या हाती निधान दुष्चिता पुढे निरूपण तयापरी होय श्रीराम. आता सो हे उपपत्ती आशंकेची कोण गती किती दिवसा होते मुक्ती सज्जनाचे निसंगे श्रीराम. ऐकायाचे प्रत्युत्तर कथेसी व्हावे निरोत्तर संत संगाचा विचार ऐसा असे श्रीराम. लोहो परिसेसी लागला थेबुटा सागरी मिळाला गंगेसरिते संगम झाला तत्क्षणी श्रीराम. सावध साक्षपी आणि दक्ष तयास तत्काळची मोक्ष इतरांस ते अलक्ष लक्षिले नवचे श्रीराम. येथे शिष्य प्रज्ञाच केवळ प्रज्ञावंता न लगे वेळ अनन्यास तत्काळ मोक्ष लाभे श्रीराम. प्रज्ञावंता आणि अनन्य तयास न लगे एक क्षण अनन्य भावार्थे विन प्रज्ञा खोटी श्रीराम. प्रज्ञे विन अर्थ न कळे विश्वासे विन वस्तू ना कळे प्रज्ञा विश्वासे गळे देहाभिमान श्रीराम. देहाभिमानाचे अंती सहजची वस्तू प्राप्ती संतसंगे सद्गती विलंबची नाही श्रीराम. सावध साक्षपी विशेष प्रज्ञावंत आणि विश्वास तयास साधनी सायास करणेची न लगे श्रीराम. इतर भाविक साबडे तयासही साधने मोक्ष जोडे साधू संगे तत्काळ ओढे विवेक दृष्टी श्रीराम. परिते साधन मोडू नये निरूपणाचा उपाय निरूपणे लागे सोय सर्वत्रासी श्रीराम. आता मोक्ष आहे कैसा कैसी स्वरूपाची दशा त्याचे प्राप्तीचा भरवसा संत संगे केवी श्रीराम. ऐसे निरूपण प्रांजळ पुढे बोलिले असे सकळ श्रोती होनिया निश्चळ अवधान द्यावे श्रीराम. अवगुण त्यागावया कारणे न्यायनिष्ठुर लागे बोलणे श्रोती कोपन धरणे ऐसिया वचनाचा श्रीराम. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे दूश्चीत निरूपण नाम समास सहावा समाप्त. श्रीराम समर्थ. श्रीराम.